लोकनेते हणमंतराव पाटील साहेबांचे घर संपवण्याचा विरोधक कुटील डाव करत असतील तर विट्याची जनता मताची ढाल बनवून उधळून लावतील, असे प्रतिपादन माजी आमदार sadashivrao patil यांनी केले. विटा येथील प्रभाग 7 मधील बुधावले वस्ती येथे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत ते बोलत होते. पुढे बोलताना माजी आमदार sadashivrao patil म्हणाले की राजकीय बळी गेला तरी चालेल, पण विट्याचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून 1996 साली प्रथम भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि विट्याचा पाणी प्रश्न सोडवला. तेव्हापासून विट्याच्या प्रगतीला वेग आला आणि विटा शहर वेगाने वाढू लागले आहे. विट्याचा झालेला विकास विरोधकांना पाहवत नाही. आमदारकी, पंचायत समिती, खरेदी विक्री संघ, जिल्हा बँक हे सगळं यांच्याकडे असूनही त्यांना आता vita nagarpalika हवी आहे.
हे सहज घडलं नाही. तुम्ही आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये एकोपा दाखवला. अनेक संस्था, अनेक संघटना, अनेक ट्रस्ट, अनेक क्लब, अनेक शाळा, अनेक विविध संस्था एकत्रित आल्या. बालका मुलांनी सर्वांनी आपण प्रयत्न केले. आज एवढं मोठं यश प्राप्त होत आहे. आपल्या कारकिर्दीचा हा कळस होता. अनेक लोकांनी अनेक सांगितलं असेल गावाच्या बाबतीमध्ये माझ्या, मी अनेक वेळा सांगतो, माझ्या गावामध्ये काही नाही. एक चांगली दृष्टिकोन ठेवून जर आपण दूरदर्शीप्रमाणे काम करायचं ठरवलं तर अनेक गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो. तुम्हाला 2004 ते 14 मला आमदार म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली. जे जे मी केलं ते माझ्या शहरासाठी केलं. तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम आपण पाहिलं असेल. प्रशासकीय इमारत आपण सुंदरपैकी बांधली. पलीकडच्या बाजूने पोलीस स्टेशन बांधलं. साहेब तुम्हाला माहीत नाही पोलीस स्टेशनचं वैशिष्ट्य, तुम्हाला कधी पाहिलं नसेल, तुम्ही विचार बी केला नसेल. जाताना दिसते पोलीस दिसते, ती अमुक अमुक दिसते. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पोलीस स्टेशन एका कॅम्पसमध्ये, एका कंपाऊंडमध्ये पोलीस स्टेशन, DYSP office, अधिकाऱ्यांचं क्वार्टर आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा क्वार्टर एका कॅम्पसमध्ये समोर दिसणारं एकमेव आपलं पोलीस स्टेशन महाराष्ट्रामध्ये.
माझा एक विद्यार्थी आहे, तो त्या क्वार्टरमध्ये राहतोय पोलीसमध्ये, केदार म्हणून.
हा
त्याने सांगितलं मला.
नाही कुठं कोर्टाची इमारत मी बांधली त्यावेळेला मी आमदार असताना दूरदृष्टी ठेवून मी बांधली. ही कोर्टाची इमारत अशी असली पाहिजे, उद्या जिल्ह्याचं कोर्ट सुद्धा इथं आलं पाहिजे, सर्व सुखसोयीयुक्त असलं पाहिजे. 6 कोर्ट हॉल मी त्यावेळेला बांधले. कोर्ट होते 2च आपल्याकडं, पण हा हॉल किती बांधले? मी 6 बांधले. आज 4 तालुक्याचं जिल्हा कोर्ट विट्यामध्ये आहे. रोज 200-250 वकील विट्यामध्ये येतात दरीबा, आणि रोज 200-250 विद्यार्थी वकील विट्यातनं बाहेर जातात. 4 तालुक्यातले पक्षकार येतात, काम तिथं बघतात आणि 4 तालुक्यात त्यामध्ये जातात. किती माणसं येतात, किती माणसं जातात, किती वकील, किती पक्षकार, किती त्यांचे कारकून, केवढं अर्थकारण बघते. चौकात चाला येत नाही एवढी गर्दी. दूरदृष्टी बदलली.
माझ्या विटे शहराचा पाण्याचा प्रश्न बदलला, पाण्याचा प्रश्न संपत असाल, बदलला पक्ष. माझं काय राजकारणात व्हायचं असेल तर आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झाल्यानंतर जर माझ्या शहरासाठी जर निधी देण्याचं मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं असेल, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल की हे तुम्ही निवडणूक लढवा, निवडून या, काही कमी पडू देणार नाही, दिसला असला शब्द, चला आमच्या बरोबर या, चला मी पक्ष बदल. हा कोण धुतल्या तांदळासारखं आहे? सकाळी एका पक्षात, दुपारी एका, संध्याकाळी तिसऱ्या पक्षात जाते ती माणसं. मी तरी असं मोठं पाप केले का राजकारणच करतो ना, म्हणून मी करतोय, तुमच्या हितासाठी करतोय, मला नाही आमचं स्वार्थ. फक्त हे पुढच्या पिढीच्या कल्याणाचं राजकारण करत असताना या 3-2 तारखेला तुम्ही सावधपणे मतदान करा. आपल्याला हे सगळं चांगलं चांगलं आणि चांगल्यासाठी करायचं आहे, एवढंच या निमित्तानं मला विनंती करतो. तुम्ही शोधण्यात माझ्या लोकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझी माणसं चुकणार नाही, चांगलं वाईट सगळं कळतं. जर राजहंस जसा चोच घालतो दुधामध्ये, पिताना फक्त दूध पितो, पाणी बाजूला सारतो. तुम्ही सगळं ह्या त्याच्यामध्ये चोच घातलेली आहे, दूध तिकडे घ्यायचं, पाणी तिकडे टाकून द्यायचं. ओके, धन्यवाद सगळ्यांना. फक्त जाता.
मायाक्का नगरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा मानाचा नमस्कार. आदरणीय भाऊ, त्याचबरोबर अशोक भाऊ, संग्राम नाना, विजय जाधव आणि इतर सर्व मान्यवर. आज मी प्रतिभा अविनाश चोथे नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. त्याचबरोबर प्रशांत आप्पा कांबळे, त्याचबरोबर उमाताई जाधव, हे तीन उमेदवार आम्ही आहे. आपलं चिन्ह आहे कमळ, सगळ्यांना माहीत आहे. भाऊंनी दोघांनी पण मार्गदर्शन केलेलंच आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण का भाऊंच्या नंतर बोलणं उचित नाही. एवढंच सांगेन जाता जाता की आपल्याला आपला विटा पहिलं गाव होतं, नंतर भाऊ जेव्हा आमदार होते तेव्हा भाऊंनी प्रगती केली, पण आता आपल्याला विटा एक मोठं शहर बनवायचं आहे, ही आमची मनापासून इच्छा आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित काम करू. हे आज आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांच्या आम्ही जे आहे त्यांच्यामार्फत मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्याल अशी खात्री बाळगते आणि थांबते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.